प्रभाग क्रमांक 26 मधील भाजपचे अधिकृत उमेदवार दीपक जमादार यांच्या प्रचार दौऱ्याला प्रभागातील कानाकोपऱ्यातून अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीचं वारं वाहू लागलं असून प्रभाग क्रमांक 26 मधील राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. भारतीय जनता पक्षाचे तरुण आणि तडफदार उमेदवार दीपक जमादार यांच्या प्रचार दौऱ्याला प्रभागातील कानाकोपऱ्यातून अभूतपूर्व प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. युवा शक्तीची नवी दिशा, विकासाची नवी ओळख हे ब्रीदवाक्य घेऊन रिंगणात उतरलेल्या दीपक जमादार यांनी आपल्या पदयात्रेद्वारे मतदारांशी थेट संवाद साधण्यावर भर दिला आहे. दरम्यान प्रचार फेरीत महिलांनी ठिकठिकाणी दीपक जमादार यांचं औक्षण करून स्वागत केलं. तरुणांमध्ये त्यांच्याबद्दल मोठी क्रेज दिसून येत असून युवा नेतृत्व, विकासाचं नेतृत्व अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. विशेषतः प्रभागातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी दीपक जमादार यांनी दिलेलं आश्वासन आणि त्यांचा आजवरचा जनसंपर्क यामुळं मतदारांमध्ये त्यांच्याबद्दल मोठी विश्वासार्हता निर्माण झाली आहे. प्रचारादरम्यान नागरिकांशी संवाद साधताना दीपक जमादार म्हणाले की, प्रभाग क्रमांक 26चा सर्वांगीण विकास हेच माझं एकमेव ध्येय आहे. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता आणि तरुणांच्या हाताला काम मिळवून देण्यासाठी मी कटिबद्ध आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचं नेतृत्व यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूरला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी मला आपले आशीर्वाद हवे आहेत. या प्रचार मोहिमेत केवळ तरुणच नव्हे तर ज्येष्ठांचाही मोठा सहभाग पाहायला मिळाला. प्रभागातील अनेक रहिवाशांनी मत व्यक्त केलं की यावेळेला एका सुशिक्षित आणि कार्यक्षम तरुणाला संधी देऊन प्रभागाचा कायापालट करण्याची आमची इच्छा आहे. भाजपच्या कमळ चिन्हावर मतदान करून विकासाची ही गंगा अखंड वाहती ठेवण्याचा संकल्प अनेक मतदारांनी यावेळी केला.
जमादार, भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 26चा उमेदवार. आपल्या सर्वांना ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराज की जय. सिद्धेश्वर यात्रेच्या निमित्ताने आपण सर्वांना शुभेच्छा. आज अक्षदा सोहळा, आजपासून आपल्या सोलापूरच्या ग्रामदैवत सिद्धेश्वर यात्रेची सुरुवात होती आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या अनुषंगाने आपल्या सर्वांना आवाहन करू इच्छितो की मी दीपक जमादार, जयकुमार माने साहेब आणि संगीताताई जाधव असं आम्ही तिघही भारतीय जनता पार्टीचा कमळ या चिन्हावरती उभा आहोत आणि आपण सर्वजण उद्याच्या 15 तारखेला सहकुटुंब सहपरिवार महानगरपालिकेच्या इलेक्शनसाठी कमळाचं 3 वेळा बटन दाबून आम्हा लोकांना बहुसंख्य मताने विजयी करा आणि येणाऱ्या 5 वर्षासाठी आपल्या ड्रेनेज, लाईट, पाणी इतर सर्व काही सुविधा आहेत त्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. आणि आज आपल्या सर्वसामान्य कार्यकर्ताच इलेक्शनवरती उभारलेला आहे आणि भरपूर मताने विजयी करा एवढंच मी आवाहन करतो.